मानुष जन्म दुर्लभ है मिले न बारंबार, जैसे तरवर से पत्ता तूट गिरे बहुर न लगता डार. हा संत कबीरदासजींचा दोहा मानव जीवना मानव जीवनाचे महत्त्व समजून सांगतो. मानवाने त्याच्या आयुष्यात सत्संग हे ऐकलंच पाहिजे आणि भक्ती ही केलीच पाहिजे. तर अशाच एका सत्संगामध्ये आज आपण आलेलो आहोत. हा सत्संग नाशिकमधील सेलिब्रेटा लॉन्स येथे आयोजित करण्यात आलेला आहे. तर चला तर आपण आतमध्ये जाऊन बघूयात की या सत्संगमध्ये काय काय आयोज आयोजन केलेले आहेत आणि काय संत रामपालजी महाराजांद्वारे ज्ञान या सत्संगमध्ये देण्यात येतं. तर आपण आतमध्ये पाहू शकता की इथेच एक विशाल सत्संगाचं बॅनर लावलेलं आहे, ज्यामध्ये संत रामपालजी महाराजांचा फोटो आहे आणि मागे सोबतच गुरु गोविंद म्हणजे कबीर साहेब आणि Sant Rampal Ji Maharaj यांचं हे पोस्टर लावलेले आहेत. हा एंट्रन्स आहे सत्संगमध्ये जाण्यासाठी. सोबतच इथे आपण पाहू शकतात की पार्किंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. काही जे अनुयायी आहेत त्यांची पार्किंग इथे, गाड्यांची पार्किंग ते करण्यात आलेली आहे. तर चला तर आपण आतमध्ये जाऊन बघूयात अजून काय काय सुविधा या सत्संगमध्ये आहेत. तर आपण पाहू शकता तिथे पिण्याच्या पाण्याची सुद्धा सुविधा करण्यात आलेली आहे. जे कोणी अनुयायी आहेत Sant Rampal Ji Maharaj किंवा ते भक्त समुदाय आहे त्यांच्यासाठी महिलांसाठी वेगळी सुविधा ठेवण्यात आली पाण्यासाठी आणि पुरुषांसाठी वेगळी सुविधा करण्यात आलेली आहे. तसंच आपण पाहू शकतात की इथे चप्पल ठेवण्यासाठी सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. तिथे सेवेदार ठेवलेले आहेत, जे आपण पाहू शकतात की बुटं व्यवस्थित लाईनीत ठेवून व्यवस्थित ठेवून जेणेकरून चोरी होणार नाही आणि लक्ष ठेवतात. आतमध्ये सत्संग हॉल आहे, तिथे आता सत्संग चालू आहेत. चला तर आपण आतमध्ये जाऊन बघूयात सत्संगमध्ये काय नेमकं चालू आहे. तर आपण इथे पाहू शकता प्रणाम स्थल आहे इथे. जे काही अनुयायी आहेत संत रामपालजी महाराजांचे ते इथे हा गुरु गोविंदचा फोटो आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते इथे ते प्रणाम करतात आणि आतमध्ये सत्संग चालू आहे. आपण पाहू शकतात मोठ्या संख्येने अनुयायी उपस्थित आहेत आणि आतमध्ये सत्संगामध्ये प्रवेश करतात. तर आता आपण सत्संग हॉलच्या आतमध्ये आलेलो आहोत. तर आपण पाहू शकतात की प्रोजेक्टरच्या माध्यमाने इथे सत्संग दाखवला जात आहेत. उजव्या बाजूला पुरुष बसलेले आहेत सर्व आणि डाव्या बाजूला महिला बसलेल्या आहेत. सगळे अनुयायी शांतपणे सत्संगाचे श्रवण करत आहेत.
यदि किस, किसी रोगी की जीवन शक्ति समाप्त हो, यदि वह सीमा से भी परे हो गया है, यदि।
तर संत रामपालजी महाराजांच्या अनुयायांचे आज इथे एक रमैनी विवाह होत आहे. तर रमैनी हा जो विवाह असतो तो दहेजमुक्त विवाह असतो, जो गुरुवाणीने होत असतो. तर इथे एक जे संत रामपालजी महाराजांचे अनुयायी आहे त्यांचा हा रमैनी विवाह सोहळा होत आहे. आपण पाहू शकतात कशा पद्धतीने हा विवाह होत आहे, ज्यामध्ये ना कुठला बँड आहे ना कुठला बाजा आहे, ज्यामध्ये कुठल्याही पद्धतीने जे काही इतर लग्नांमध्ये गोष्टी होत असतात त्या ह्या रमैनी विवाहामध्ये होत नाहीयेत. फक्त दोघं जे नवरदेव आणि नवरी आपण जे आपण म्हणतो ते दोघं आहेत आणि गुरुवाणीने त्यांचा हा विवाह इथे संपन्न होत आहे.
तर आपण पाहू शकतात की जे अनुयायी आहेत तेही मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत आणि ना इथे कुठला बँड आहे, ना कुठला बाजा आहे, ना कुठले अ, ब्राह्मण आहे जे पूजा करतील, विधी करतील. अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने हा जो विवाह सोहळा आहे तो होत आहे. आपलं नाव?
विकास दिलीप आहेर.
अ, तुमचा आता इथे रमैनी सोहळा झाला, तर त्यामध्ये पाहिलं की अत्यंत साध्या पद्धतीने हा सोहळा झाला आहे. तर इतर जसं आपण बाहेर बघतो की बँड बाजा असतो, बऱ्याच मोठ्या मोठ्या प्रथा असतात, विधी असतात, तर ते न होता इतक्या साध्या पद्धतीत तुमचं लग्न झालं, त्यामागचं कारण काय?
अ, याचं कारण असं आहे की आम्ही Sant Rampal Ji Maharaj यांचे गुरु केले. त्यांचं शिक्षण आहे की मुलीचा हुंडा घ्यायचा नाही, द्यायचा नाही, बँडबाजा नाही. आम्ही एकदम साध्या पद्धतीने रमईने हा विवाह करतो परमात्म्याच्या कृपेने, कारण की हा शास्त्रविद्ध ज्ञानानुसार हा परमात्म्याने मा- मार्ग सांगितला आहे, जो सतरा मिनिटामध्ये रमईन म्हणून समजला जातो. हा आम्ही Sant Rampal Ji महाराजांच्या कृपेने रमईने हा विवाह केला आहे.
आणि त्यामध्ये असं कुठलीच प्रथा म्हणजे पूजा वगैरे होत नाही का? जसं ब्राह्मण इतर लग्नांमध्ये असतात तसं इथे नाही आहे का?
नाही, अजिबात नाही.
गुरुवाणीनेच लग्न?
हो, गुरुवाणीचं लग्न आहे आणि याच्यात ना हुंडा घेणं, ना बँड बाजा आहे, ना मेहंदीचा कार्यक्रम, कोणताच कार्यक्रम केलेला नाही. फक्त आज साध्या सिंपल पद्धतीने पंधरा सतरा मिनिटाची रमणी आहे, त्याच्यामध्ये आम्ही दोघा विवाह संपन्न पडला.
अच्छा, म्हणजे तुम्ही हुंडा पण नाही घेत?
नाही, अजिबात एक एक रुपया पण हुंडा घ्यायचा नाही.
आपलं नाव?
अ, नमस्कार, माझं नाव शिवानी भगवान शिरसाट. मी अ, नाशिकचीच आहे इथे.
अ, तुम्ही इथे आले या रमैनी सोहळ्यामध्ये, तुम्हाला कसं वाटलं?
अ, छान वाटलं. एक दहेजमुक्त अ, जे लग्न म्हणजे लग्न म्हणजे यांच्या ह्याच्यात रमेनी झाली, अ, छान झाली, एक सतरा मिनिटात झाली. आणि अ, खर्च म्हणजे ज्यांना नाही परवडत किंवा ज्यां त्यांची नाहीच आहे परिस्थिती, ते त्यां- त्यांच्यासाठी हा जो सोहळा यांनी म्हणजे असं रमेनी टाईप जे लग्न केलं ते एकदम छान होतं आणि झालं, छान वाटलं मला. आणि यांचे अ, सतसाहेब गुरुजींचंही मी जे काही बोल ऐकले तेही मला आवडले आणि एकदम सुंदर पद्धतीने कमी याच्यात कमी लोकांमध्ये, जसं पोल्युशन पण नाही झालं, ध्वनी प्रदूषण जे काही असतं अदर लग्नांमध्ये फटाके वगैरे असतात, हो, बँड बाजा, हेही एकदम शांत रीतीने आणि खूप छान पद्धतीने झालं.
बँड बाजा वगैरे.
मला तरी आवडलं.
धन्यवाद.
Thank you.